नमस्कार. शिवसूत्र या आपल्या जवळपास गेले 7 आठवडे चालू असलेल्या मालिकेतलं आज शेवटचं पुष्प, शिवछत्रपतींच्या शेवटच्या पैलूचा परिचय आणि त्याचं नाव आहे स्वयंसिद्धता. आपल्या प्रथेप्रमाणे पुन्हा एकदा सगळे पैलू सांगतो, म्हणजे आपल्याही सगळ्यांच्या लक्षात राहतं. शिवसूत्राचे 7 पैलू मी गेले 7 आठवडे विशद करतो आहे. पहिला आहे स्वयंभू, स्वत्व, स्वधर्म, स्वराज, साक्षेप, सलगी आणि आज आहे तो स्वयंसिद्धता. हा सगळ्यात महत्वाचा पैलू अशा करता आहे की एका अत्यंत महापराक्रमी माणसाला, एका अत्यंत विजिगीषू योद्ध्याला राज्याभिषेकाने राजेपद दिलं आणि राज्याभिषेक हे स्वयंसिद्धतेचं परिमाण आहे. एक लक्षात घ्या, 1674ला जेव्हा महाराजांनी आपला राज्याभिषेक केला तेव्हा या पृथ्वीच्या पाठीवर एकही हिंदू राष्ट्र नाही. विजयनगरच्या साम्राज्याचा शेवटचा राजा आपल्या वेल्लोरची राजधानी सोडून द्यायला लागल्यामुळे रानुमाळ भटकतोय. उदयपूरचा सूर्यवंश मुघल सरदारांचा मांडलिक झालेला आहे, मुघल बादशाचा. सगळ्यांनी माना टाकल्या. आणि त्याच्या आधीचा मी सांगितलंय नेहमी की 350 वर्षाचा दैन्याचा काळ आहे. सो आधी 350 वर्ष विजयनगरचं साम्राज्याचा अपवाद सोडला तर कुठेही हिंदू राष्ट्र नाही. त्यामुळे 1674ला आलेलं राज्याभिषेकाने हे तत्कालीन काळातलं पहिलं हिंदू राष्ट्र आहे. खरं तर 1674 पर्यंत महाराजांचं हिंदी स्वराज्याचं स्वरूप प्रकट झालेलं होतं. म्हणजे ज्यांचा अचाट पराक्रम अनेक सत्तांना धाक दाखवणारा होता, दरारा निर्माण करणारा होता, त्यांच्याबद्दलचं एक प्रकारचं ज्याला भीती म्हणता येईल किंवा त्यांच्या वाटेला न जाण्याची हिंमत न दाखवणारा होता. अनेक दृढमूल सत्ताधारी त्या काळातले त्यांच्या पायाशी आपला कारभार समर्पित करण्याकरता याचना करत होते. त्यांच्या करुण कृपेचे याचक होऊन दाराशी उभे होते. अगणित संपत्ती, अनेक नवे प्रदेश, उत्कृष्ट सेना, उत्कृष्ट सिंधू वैभव, उत्कृष्ट दुर्ग, जलदुर्ग, नौदल यांचे ते स्वामी होते. सहस्रावधी लोकांचं जीवित आणि कल्याण त्यांच्या हातात होतं. त्यांच्यावर लोकांच्या श्रद्धा होत्या. सगळ्या देशातल्या दूरवरच्या काम करणाऱ्या राजांच्या मनात छत्रपतींबद्दल एक मोठं आकर्षण होतं. शेवटी ते दोन उदाहरणं मी देणार आहे. योद्धा म्हणून अमाप कीर्ती होती. सभासद लिहितो, 0.75 लाखाचं अश्वदलाचं सैन्य त्यांच्याकडे आहे. अमात्यांची आज्ञापत्र म्हणतात 40,000 पागा, 60-70 हजार शिलेदार, 2 लक्ष पदाती हे सेनाबळ आणि त्याचा आधार असलेला कोट्यावधीचा खजिना, जडजवाहीर हे अर्थबळ महाराजांनी सिद्ध केलेलं आहे. नवा आरमार आहे, 700 जहाज आहेत, कुठल्याही सागरी आव्हानाला तडीस लावणार आहे, आपलं सामर्थ्य सिद्ध करणारा आरमार आहे. म्हणून रामदास स्वामी अत्यंत उचित असा उल्लेख करतात. ते म्हणतात, नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जलपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी असा राजा, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. हे रामदास म्हणतायत. ते फक्त जे समोर आहे त्याचं वर्णन करतायत. पण महाराजांच्या राजेपणाला वैध स्वरूप नसल्याने तत्कालीन इंग्रज, डच, पोर्तुगीज हे परके लोक महाराजांचा उल्लेख त्यांच्या पत्रांमध्ये लुटारू, बंडखोर असा करताय. त्यामुळे राज्याभिषेक करून घेणं हेच एक सार्वभौमत्वाचं लक्षण आहे किंवा दर्शन आहे आणि राज्याभिषेक करणं आवश्यक ते या कारणाकरता आहे. अर्थात महाराजांनी यावर अत्यंत दीर्घकाळ असा विचार केला असावा. हे काय कुठल्या तरी वैयक्तिक महत्वाकांक्षेकरता नाहीये, तर हिंदवी स्वराज्याच्या परिपूर्ततेचं दर्शन करणं हा हेतू आहे. कारण हिंदूंच्या स्वतंत्र धर्मराज्याच्या उभारणीचं जे ध्येय महाराजांनी इतक्या वर्षात प्रचंड ताकदीने साकार करत आणलं होतं, त्याला राज्याभिषेकाशिवाय दुसरा कुठल्याही मार्गाने घटनात्मक स्थैर्य आणि प्रतिष्ठापद लाभणं अशक्य होतं. आणि म्हणून महाराज या निर्णयावर आले, सगळ्यांशी सल्लामसलत करून आले. कारण कर्तृत्वाने सिद्ध केलं तरी राज्याभिषेकाशिवाय ते राजेपद नाही हे त्यांना कळलं होतं. आणि तोपर्यंत लोकांना असलं पद हे वंशपरंपरेनं पाहायची सवय होती. छत्रपती शिवाजी महाराज हा पहिला राजा आहे त्याच्या आयुष्यातला राज्याभिषेक केलेला हा पहिल, म्हणून त्यांना युगपुरुष म्हणतात. एक युग सुरू झालं त्यांच्यापासून, राज्याभिषेक होऊन एका राज्याचा काळ सुरू होतो. शिवाजी महाराजांनी किती विचार केला असेल याची दोन उदाहरणं मी देणार आहे. त्यातलं एक आहे राजधानी आणि दुसरं आहे सिंहासन. पण त्याआधी एक किस्सा सांगतो. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला दोन ब्रिटिश अधिकारी आले होते, एक ब्रिटिश वकील आला होता.
त्यांनी बघितलं की महाराजांची हत्तीवर अंबारीत मिरवणूक निघाली. त्यांना आश्चर्य असं वाटलं की इतके प्रचंड उंचीचे हत्ती इतक्या वर आणले कसे रायगडावर. त्यांनी चौकशी सुरू केली. इंग्रज हे मुळात चौकस किंवा आपल्या भाषेत भोचक. माहुतापर्यंत पोचले. माहुताने सांगितलं, लहान असताना पोत्यात घालून वर आणले. जेव्हा केव्हा हा निर्णय झाला असेल तेव्हा महाराजांना माहिती होतं की एक दिवस राज्याभिषेक करायचा आहे आणि हत्तीत अंबारीत बसणं हा त्या सोहळ्याचा एक उपचार आहे. याला म्हणतात दूरदृष्टी. याला म्हणतात आज जी मी गोष्ट करतोय याचे परिणाम काय होतील. एवढ्या उंचीचे हत्ती वरती आणणं हे अवघड होतं म्हणून आधी आणले. पण राजधानीचं असंच आहे. खरं राजधानी एक केंद्र असतं. म्हणजे एखाद्या जागेला राजधानीचा मान देण्यापूर्वी ते किती सुरक्षित आहे, तिथे कोणाचेही दुश्मनांचे हात कसे पोचू शकणार नाही याचा अत्यंत खोलवर आणि सर्वंकष विचार करावा लागतो. त्यातून महाराजांचे शत्रू त्यांच्या भोवती पसरलेले होते. कुठल्याही क्षणी स्वराज्याच्या नरडीला नख लावण्याची हिंमत किंवा इच्छा बाळगून होते. हिंमत तर नव्हती, ताकद तर नव्हती, पण इच्छा बाळगून होते. स्वराज्य म्हणजे काय होतं महाराजांचं? एक अजोड अशी दुर्ग संपत्ती होती. त्यामुळे राजधानी कुठेतरी सपाटीच्या दूरवरच्या प्रदेशात करून महाराजांना चालणार नव्हतं. ते डोंगरी किल्ल्यावर असणं आवश्यक होतं. शिवछत्रपतींच्या अंतःकरणात हे सगळे विचार घोळत असतील ना सतत सातत्याने. किती विचार करत असेल हा माणूस. म्हणून जेव्हा त्यांनी जावळी हाती घेतली तेव्हा त्यांना तो रायगड हाती लागला. अत्यंत मूळचा दुर्गम गड त्यांनी आणखीन दुर्गम केला. म्हणजे तंजावरचा एक शिलालेख आहे, त्याच्यामध्ये जावळी स्वाधीन करून घ्यायचे रहस्य हे सोनोपंत डबीर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संवाद रूपाने शिलालेखात आलेलं आहे. एक झाली राजधानी, ती निश्चित केली गेली, ती बांधली गेली. अद्वितीय अजोड अशी राजधानी त्यांनी रायगडावर उभी केली, सर्व प्रकारच्या सोयी केल्या. आणि दुसरं होतं सिंहासन. त्या सिंहासनाचं वर्णन असं आहे, तख्त सुवर्णाचं 32 मणांचे सिद्ध करविले, नवरत्ने अमौलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने तख्तास जडाव केली. सिंहासनाच्या अष्टदिशांना 8 रत्नजडित स्तंभ लावले. मस्तकावर धरण्यासाठी जडावाचे मोतीलक झालरीचे छत्र सिद्ध करण्यात आले. 32 मण सोन्याचं सिंहासन या युगपुरुषाने निर्माण केलं स्वतः करता. म्हणजे हिंदवी स्वराज्याचा राज्याभिषेक झालाय आणि तो या सिंहासनावर बसून झालाय हे सिद्ध करण्याकरता.
किती विचार आहे. बरं, त्यांनी राज्याभिषेकाला देशातले सगळ्या ठिकाणचे विद्वान ब्राह्मण, सगळे सरदार, आपले सगळे आप्त, राज्यातील बहुतेक सगळे अंमलदार, इतर राज्यांचे वकील, परदेशी व्यापारी, प्रवासी असे सगळे मिळून जो उल्लेख आहे त्याच्याप्रमाणे रोज 1 लक्ष लोक प्रत्येकी 2 वेळेस रायगडावर भोजन करत होते आणि राहिले होते. कारण आज 6 दिवस चाललेला सोहळा आहे. जदुनाथ सरकार हे सगळ्याचं वर्णन करतात. इतर इंग्रज अधिकारी आपल्या जे जे त्यांच्या सरकारला कळवतायत त्याच्यामध्ये याचं वर्णन आहे. बघा काय दिवस असेल स्वयंसिद्धतेचा. शतकानुशतकानंतर पुनरुज्जीत झालेल्या त्या हिंदू सिंहासनावर विराजमान झालेल्या छत्रपतींच्या चरणाशी जी अनेक मस्तक नम्र होत गेली ना, त्यात त्या इंग्लिश राज्यांचे, पोर्तुगीज, डच, फ्रेंच या सगळ्या परकीय सत्तांचे आणि अनेक मुघलांचे सुद्धा प्रतिनिधी हजर होते. त्याची वर्णनं जर वाचली ना तर आपल्या अंगावर असे अभिमानाने रोमांच फुलतात. रायगडातल्या सर्व देवतांची दर्शनं घेऊन महाराज राजमंदिरात प्रवेश करते झाले. कुलदेवतांना वंदन करून त्यांनी आपल्या देवता तुल्य अशा मातोश्रीच्या पायावर डोकं ठेवलं. अत्यंत सद्गदित स्वरात ते म्हणाले, आपले आशीर्वाद मनोरथ सिद्धीच केले. काय वाटलं असेल त्या माऊलीला? 12 वर्षाचा शिवबा बोट धरून लाल महालात शिरला होता 1642ला. आणि तिथून हा सार्वभौम राजा, हिंदी स्वराज्य निर्माता, राज्याभिषेक झालेला, छत्र धारण केलेला छत्रपती हा आपल्या पायावर डोकं ठेवून म्हणतोय, आपले आशीर्वाद आणि मनोरथ सिद्धीस गेले. आपल्या मातेला त्यांनी वस्त्र समर्पित केली. शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र निर्मितीचं कार्य सिद्ध करून दाखवलं, जे पुढे 150 वर्ष चाललं. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलं होतं शेवटच्या काळात की अहत पेशावर ते तहत तंजावर असं हिंदवी स्वराज्य उभं राहावं, तेही सिद्धीच केलं. त्यानंतरच्या काळात हे स्वराज्य महाराजांच्या त्या मंत्राने भारलेलं हे अहत पेशावर ते तहत तंजावर सिद्ध झालं. मला एक दोन गोष्टी सांगेल असं म्हणलं होतं मी. स्वयंसिद्धतेची प्रचिती जी असते ना, ती स्वतःकडून येत नाही, ती इतरांकडून येते. दोन प्रचितीची उदाहरणं देतो. एक आहे आपल्या भारतातल्या आसाममधल्या अहोम राजांचा सेनापती, त्याचं नाव आहे बरफुकन. तो मुघलांशी लढला. एक मोठं युद्ध झालं ब्रह्मपुत्रेच्या पात्रात, ते नावांनी खेळलेलं युद्ध आहे.
त्याचा शिवाजी महाराजांशी पत्रव्यवहार आहे. शिवाजी महाराजांनी कुठल्या पद्धतीने मुघलांना सळो की पळो करून सोडलं, हरवलं, त्याची वर्णन तो ऐकतो, त्याची माहिती घेतो आणि मुघलांना नावांच्या युद्धात तो हरवतो ब्रह्मपुत्रेच्या पात्रात. हा बरफुकन जो आहे ना, त्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहे. याला म्हणतात स्वयंसिद्धतेची प्रचिती. दुसरी तर आणखीन लांबची आहे. इराणचा बादशाह आहे अब्बास बेग, त्याला औरंगजेबाने एक पत्र लिहिलं होतं, त्याखाली त्याने स्वाक्षरी केली होती, आलमगीर औरंगजेब. त्या पत्राचं जो पत्र घेऊन जो नोकर गेला त्याला त्याने अत्यंत हिडीस पिडीस पद्धतीने वागवलं. हा घोड्यावर बसला अब्बास बेग आणि त्याला चालायला लावलं. चालता चालता संध्याकाळ झाली, अंधारात त्याला पत्र दिसेना, मग मशाल आणली, ती मशाल जाळली, त्याच्या प्रकाशात तो पत्र वाचतोय औरंगजेबाने पाठवलेलं. त्यामुळे त्याची त्या मशालीमुळे दाढी जळाली. असं काही ना काही त्याला त्याचा अपमान करत ते पत्र वाचून घेतल्यावर इराणचा अब्बास बेग म्हणतो, तुम्ही कसले आलमगीर? तुम्ही आलमगीर तर मग आम्ही कोण? तुम्ही तर आपल्या बापाला स्वतःच्या बंदोबस्तात ठेवणारे पिदमगीर फार फार तर, तुम्ही कसले आलमगीर? एक छोटा राजा तुम्हाला आपल्या कैदेत सांभाळता आला नाही शिवाजी महाराजांसारखा, तुम्ही कसले आलमगीर? अशी निर्भत्सना तो करतो औरंगजेबाची. इराणचा अब्बास बेग आहे, पर्शियन राज्याचा. तिथपर्यंत आपल्या महाराजांची कीर्ती पोचली, ही स्वयंसिद्धता आहे. तर गंमत बघा, आपल्या महाराजांचं भान इतकं विलक्षण आहे. काय माणूस आहे, असं माणूस होणे नाही, मी वारंवार सांगतो. त्यांनी आपलं नवीन शक जे सुरू झालं, राज्याभिषेक झाला की नवीन शक सुरू व्हायचं, त्याला शिवशक असं नाव दिलेलं नाही, कारण ते व्यक्तिवाचक नाव आहे. त्यांनी असा आग्रह धरलाय की या शकाला राज्याभिषेक शक म्हणावं, कारण पहिल्यांदा एका हिंदू राजाचा राज्याभिषेक झालेला आहे. कारण राज्याभिषेक हिंदू राजाचा ही स्वयंसिद्धता आहे आणि ती लोकांनी लक्षात ठेवावी. व्यक्तिवाचक लक्षात ठेवू नये शिवशक म्हणून. इतका मोठा विचार आहे, स्वतःचा विचार किती करायचा नाही, असं टोकाचं उदाहरण आहे. शिवराज्याभिषेक हे भारतीय अस्मितेच्या पुनरुज्जीवनाचं प्रतीक आहे. सर्व यावनी शब्दांच्या जागी संस्कृत शब्द आणणारा हा राजा आहे. महापुरुषाच्या या स्वयंसिद्धतेचे अवकाश आहे, ते इतकं व्यापक आहे आणि दीर्घकाळ टिकणार आहे. महाराजांची मुद्रा आहे, मुद्रा भद्राय राजते, तिचं तंतोतंत पालन महाराजांनी आयुष्यभर केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांनी स्वयंसिद्धतेची अनेक उदाहरणं दिली. अफजल खान हे त्याचं उदाहरण आहे, शाहिस्ते खानाची बोटं म्हणणं एक उदाहरण आहे, मिर्झाराजांची केलेला तय आणि त्या तह आणि त्याच्यानंतर स्वतःहून आग्र्याला जायची तयारी दाखवणं हे स्वयंसिद्धतेचं उदाहरण आहे. परत त्यातनं सुटून येणं आणि पुन्हा 18 किल्ल्यांवर आपली आपली दुर्ग संपत्ती 350 किल्ल्यांवर नेणं हे स्वयंसिद्धतेचं अजून एक लक्षण आहे. आणि हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे उपभोग शून्य स्वामी आहेत. उपभोग शून्य स्वामी आहे, याचे विश्वस्त आहेत. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा, मी विश्वस्त आहे, माझ्या मालकीचं काही नाही, मी माझ्याकरता काही निर्माण केलेलं नाही.
मी स्वामी आहे, विश्वस्त आहे, लक्ष देणार आहे, वाढवणार आहे, त्याची काळजी घेणार आहे, पण माझ्या मालकीचं नाही. उपभोग शून्य स्वामी असलेला, स्वयंसिद्धता करून सुद्धा उपभोग न घेणारा, उपभोग शून्य असा स्वामी असलेला हा जगातला एकमेव राजा आहे. त्यांच्या स्वयंसिद्धतेचे हे जे परिमाण आहे ना, हे जगात विलक्षण, हे कुठे दुसरं उदाहरण नाही. मुंबईचा गव्हर्नर आहे समकालीन त्यांचा, गेरॉल्ड औंजीर. तो 1640 ते 1677 या कालावधीत मुंबईचा गव्हर्नर आहे. तो काय म्हणतो माहितीये? तो सीझरच्या धर्तीवर लिहितो, ज्युलियस सीझरच्या. सीझरबद्दल म्हटलं ना, he came, he saw, he conquered. तसं तो लिहितो, he came, he saw and he overcame. जेव्हा सुरतेवर शिवाजी महाराजांनी स्वारी केली, ज्याला काही लोक लूट म्हणतात, ती स्वारी जेव्हा केली तेव्हा तो लिहितो, Surat thundered in the name of Shivaji. ही ताकद आहे, ही ताकद आहे, ही स्वयंसिद्धता आहे. माझ्या राज्याकरता मी जे करेल ते माझ्या राज्याकरता करेल. इतक्या यवनांच्या स्वारीत महाराष्ट्र लुटला गेला, इतकी हजारो देवळं पडली, हजारो स्त्रियांची आबरू गेली, हजारो घरं लुटली गेली, कितीतरी संपत्ती काही हजार उंट घोड्यांवर यांनी लुटून नेली. त्यांच्या राज्यात ती माझी लुटलेली लूट मला परत करा, मला राज्य चालवायचंय, माझं राज्य आहे, ती तुम्ही जे लुटलं त्यातलं फक्त काढून घेणं आहे. त्यामुळे सुरतेची लूट नाहीये. जे तुम्ही माझं लुटून नेलंय ते मला बऱ्या बोलाने परत करा असा आधी खलिता पाठवलाय. पण जेव्हा ते तयार झाले नाही, त्यांच्यावर हल्ला झाला, तेव्हा सुरत, तेव्हा महाराजांनी सिद्ध केलंय की तुमच्या घशात हात घालून तुमचं मी जे आहे, माझं तुम्ही जे गिळलंय ते काढून घेऊ शकतो. ती एक स्वयंसिद्धता आहे. त्यामुळे सुरतेला लूट म्हणू नका मित्रांनो. म्हणून रामदास स्वामी शेवटी लिहितात, गीत संगीत सामर्थ्य वाद्य कल्लोळ उठिला, मिळाले सर्व अर्थार्थी आनंद भुवने, आनंद वन भुवने. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सातव्या सगळ्यात महत्वाच्या आणि ज्या पैलूच्या सिद्धतेने आज आपण सुखाने जगतो आहोत, अशा स्वयंसिद्धतेच्या पैलूची आज रजा घेतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत वेगळाच विषय शिवसूत्राचा घेऊन. तोपर्यंत नमस्कार. जाता जाता एक विनंती करीन, अजूनही ज्या चॅनलला ज्यांनी माझ्या सबस्क्राईब केलं नसेल मर्मसूत्राला, ते कृपया करा. तुमच्यापर्यंत अधिक माहिती पोचवायला मी उत्सुक आहे. तुम्ही ऐकायला उत्सुक आहात हे तुमच्या प्रतिक्रियांवरून कळतं. धन्यवाद.